महाराष्ट्रात असे एक गाव आहे जिथे दोन मजली घरं नाहीत, तिथे लोक गादीवर झोपत देखील नाहीत. असं कोणतं गाव आहे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. महाराष्ट्रातील गावागावात आजही अनेक रूढी परंपरा पाळल्या जातात. नवीन पिढी देखील त्या परंपराचे तंतोतंत पालन करते. पंढरीची आषाढी वारी सध्या सुरू आहे. या वारीतील प्रवासात एक असं गाव लागतं ज्या गावात दोन मजल्यांच्या वर घर बांधलं जात नाही आणि घरात झोपण्यासाठी गादी कधीच वापरली जात नाही. संत सोपान काकांच्या पालखी सोहळ्याचा मुक्काम असणारं हे नेमकं गाव कोणतं आहे त्याविषयी अधिक आपण या व्हिडिओतून जाणूया. मित्रांनो, इंदापूर तालुक्यातील निरवांगी गावाविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. या गावावर नजर फिरवली तर खरंच कोणतंही घर दोन मजल्यापेक्षा उंच बांधलं गेलं नव्हतं. यामागचं कारण शोधत आम्ही गावाचं ग्रामदैवत नंदिकेश्वराच्या या अत्यंत प्राचीन मंदिराजवळ पोचलो. येथे आश्चर्यकारक काही गोष्टी पाहायला मिळाल्या. ती म्हणजे मंदिराच्या प्रांगणात असलेली नंदी स्वयंभू आहे. येथे जागृत ग्रामदेवतेवर असल्याच्या विश्वासामुळं निरवांगी गावचे ग्रामस्थ वेगवेगळ्या परंपरा पाळतात. येथे कोणाचेही घर दोन मजल्याच्या वर नाही. सोमवारी कुठेही शेतजमीन उकरली किंवा नांगरली जात नाही. एवढंच नाही तर कोणी झोपायला गादी देखील वापरत नाही. विशेष म्हणजे आताच्या शिक्षित पिढीला देखील ह्या परंपरा पाळाव्या वाटतात. या गावाचा संबंध वारी आणि संतांशी देखील आहे. ज्ञानेश्वर माऊलीचे बंधू सोपान काका यांची पालखी सोहळा इथे मुक्कामी असते. तर जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची इथल्या दगडेवाडीत शेतजमीन देखील आहे. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. धन्यवाद.